आता या खोट्या बातम्या पसरवण्यामागं दुसरं सुद्धा महत्त्वाचं कारण आहे. ते कारण म्हणजे पाकिस्तानी आर्मीला त्यांच्या देशाच्या अंतर्गत स्वतःची प्रतिमाही सुधारायची आहे. सोबतच भारत जसा आपल्याला डॅमेज करतोय, तसंच आपण भारताला डॅमेज करतो हे सुद्धा त्यांच्या नागरिकाला दाखवून द्यायचं आहे. यातून ते स्वतःची इज्जतही वाचवतायत आणि स्वतःच्या देशाच्या नागरिकाचा कॉन्फिडन्ससुद्धा वाढवतायत. हा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठीच पाकिस्ताननं आदमपूरमध्ये असलेलं भारताचं S-400 defence सिस्टीमचं स्टेशन असेल, सुरतगड आणि सिरसाचे वायुसेनेचे तळ असतील, नवरोटाचा ब्रह्मोस मिसाईलचा बेस असेल, देहरागिरीचा तोफखान्याची पोझिशन असेल आणि चंदीगडचं दारुगोळ्याचं भांडार असेल, एवढ्या गोष्टी नष्ट केल्याची एक खोटी बातमी म्हणजे अफवा पसरवली. आता हे सगळे दावे विंग कमांडर व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी यांनी थेट फोटो दाखवत खोडून काढलेत.